नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
सोमवार दिनांक दोन सप्टेंबर रोजी श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी MAHARASHTRA राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे खेड तालुक्यातील श्री क्षेत्र भीमाशंकर या ठिकाणी दुपारी बारा वाजता दर्शनासाठी येणार आहेत. मुख्यमंत्री यांचा दौरा नियोजित असून खेड तालुक्यातील टोकावडे परिसरातील भिवेगाव येथील ब्ल्यू मॉर्मॉन हेलिपॅडवर हेलिकॉप्टरने उतरून दर्शनासाठी जाणार असून भीमाशंकर महादेव दर्शनानंतर पुन्हा ठाणे येथे हेलिकॉप्टरने रवाना होणार आहेत. मराठ्यांचा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे सुद्धा सोमवारी श्री क्षेत्र भीमाशंकर दर्शनासाठी खेड तालुक्यातून जाणार असल्यानं भीमाशंकर या ठिकाणी मुख्यमंत्री आणि संघर्ष योद्धा मनोज जरांगे असा दोघांचाही दौरा असल्यानं मोठा पोलीस बंदोबस्त भीमाशंकर परिसरात असणार आहे. दरम्यान मुख्यमंत्री शिंदे दर्शनासाठी येणार असल्यानं युवासेना राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य सचिन बांगर, शिवसेना जिल्हाप्रमुख भगवान पोखरकर व त्यांच्या सहकाऱ्यांनी श्रीक्षेत्र भीमाशंकर या ठिकाणी भेट देऊन हेलिपॅड, दर्शन व्यवस्था आणि सुरक्षा व्यवस्था यांची पाहणी करून संबंधित यंत्रणांना आवश्यक त्या सूचना दिल्या. चाकणजवळील मेदनकरवाडी येथील पुणे नाशिक महामार्गाच्या दुतर्फा साईड पट्ट्या खराब झाल्याच्या तक्रारी नागरिक करत आहेत. याबाबतचे व्हिडिओ दर्शकांनी पुणे लाईव्हकडे पाठवले आहेत. चाकण शिक्रापूर राज्य महामार्गावरील रासे गावाकडे जाणाऱ्या फाट्यावर गतिरोधक गेली अनेक वर्षे होता. मात्र त्यावरील पांढरे पट्टे गायब असल्यानं हा गतिरोधक अपघातांना निमंत्रण देत होता. त्यामुळे रात्री आणि पहाटे वाहन चालकांना तो दिसत नसल्यानं या ठिकाणी मोठमोठे अपघात होऊन अनेकांचे प्राण या ठिकाणी गेले आहेत. याची जाणीव झाल्यानं रासे ग्रामपंचायतीकडून सदरचा गतिरोधक पांढरे पट्टे मारल्यानं तो जिवंत करण्यात आला आहे. त्यामुळे चाकण शिक्रापूर महामार्गावरील वाहन चालकांना वेग आता रासे फाट्यावर कमी होणार हे नक्की.
पीएमआरडीए मध्ये चाललंय काय? पुणे महानगर क्षेत्रीय विकास प्राधिकरणाच्या पीएमआरडीए सोळा कंत्राटी अभियंत्यावर कारवाई केल्यानंतर विविध विभागात फेरबदल केले आहेत. प्राधिकरणाच्या विकास परवानगी, अतिक्रमण आणि अभियांत्रिकी या विभागातील दहा कर्मचाऱ्यांच्या अंतर्गत बदल्या करण्यात आलेल्या आहेत. प्रशासनाकडे काही तक्रारी प्राप्त झाल्या असून त्याची शहानिशा केल्यानंतर पुढील कारवाई करण्यात येणार आहे. भ्रष्टाचार आणि पैशाच्या मागणीच्या कारणावरून पीएमआरडीए अंतर्गत सोळा कंत्राटी अभियंत्याच्या सेवा संपुष्टात आणल्या, तर त्यानंतर दहा कर्मचाऱ्यांच्या बदल्या करण्यात आलेल्या आहेत. संगणक चालक, शिपाई आणि लिपिकांचा त्यात समावेश आहे. प्रामुख्याने विकास परवानगी विभाग आणि अभियांत्रिकी विभाग यामधील कर्मचाऱ्यांचा त्यात समावेश आहे. दरम्यान आणखी काय तक्रारी प्रशासनाकडे करण्यात आलेल्या आहेत, या अनुषंगाने चौकशी सुरू असून कारवाई करण्यात येणार असल्याचे समजते. विकास परवानगी विभागात देखील काही बदल करण्यात आले आहेत. त्यानुसार त्या विभागातील संगणक चालक, लिपिक आणि शिपाई देखील बदलण्यात आले आहेत. त्यांची इतर विभागात बदली करण्यात आली आहे.
अतिक्रमण पथकातील जवळपास दहाहून अधिक कर्मचारी काढून टाकल्यानंतर अवघे कंत्राटी कर्मचारी उरले आहेत. इतर विभागात देखील संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत. जमीन, मालमत्ता आणि नियोजन विभागात कोणता बदल केला नाही, मात्र त्या संबंधित माहिती घेण्यात येणार आहे. तक्रारीनंतर सेवा संपुष्टात केलेल्या सोळा कर्मचाऱ्यांची चौकशी पीएमआरडीए कडून सुरू आहे. तक्रार निहाय त्या कर्मचाऱ्यांची चौकशी सुरू असून या पाठीमागे अन्य कोणत्या अधिकाऱ्याचा हात आहे का त्याचा तिथे तपास सुरू आहे. माऊली मंदिरात विविध परंपरांसह धार्मिक महत्त्व जोपासत आळंदी देवस्थानतर्फे विविध कार्यक्रमांनी नुकतीच एकादशी साजरी करण्यात आली. अजा एकादशी निमित्त आळंदीत लाखावर भाविकांनी माऊलींचे संजीवन समाधीचे दर्शन घेत विविध धार्मिक कार्यक्रमांना हजेरी लावली.
पुनर्वसनाच्या बाबतीमध्ये सरकार श्वेतपत्रिका काढणार का?
भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते MAHARASHTRA विधानसभा दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या कालावधीकरिता दिला जाणारा उत्कृष्ट भाषण पुरस्कार याकरिता खेडचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांची निवड झाली. येत्या तीन सप्टेंबर रोजी विधानभवन मुंबई या ठिकाणी महामहिम राष्ट्रपती महोदय यांच्या शुभहस्ते पुरस्कार देण्यात येणार आहे. चाकण पेट्रोल पंप या ठिकाणी रवींद्र खलानी यांच्या स्कूटीमध्ये पूर्ण वाढ झालेला नाग आढळला आहे. पेट्रोल भरत असताना लक्षात आले की लॉकच्या ठिकाणी साप दिसत आहे. परिस्थितीचे गांभीर्य पाहता खलानी यांनी सर्पमित्रांना घटनास्थळी बोलावले. सर्पमित्रांनी सापाला शिताफीने बाहेर काढल्याचं सर्पमित्र अतुल सवाखंडे यांनी सांगितले.
व्हेजिटेबल मार्केटला जात होतो, तर आपल्या चाकण चौकातल्या पेट्रोल पंपला थांबलो पेट्रोल भरण्यासाठी. तर जेव्हा पेट्रोल भरलं गेलं तेव्हा जे पेट्रोल भरणारे अंकल होते त्यांच्या लक्षात आलं आणि त्यांनी मला दाखवलं. तेव्हाच माझं लक्ष गेलं. मग आपण स्कूटी साईडला घेतली आणि त्यानंतर सर्प मित्रांना कॉल केला. मी केला पेट्रोल पंपवाले.
खेडचे आमदार दिलीप मोहिते पाटील युथ फाउंडेशन व शिवाजी प्रतिष्ठान मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य संयुक्त वादनाचा कार्यक्रम चाकण या ठिकाणी उत्साहात पार पडला. यावेळी मोठ्या संख्येने तरुण उपस्थित होते. आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी या कार्यक्रमाचा शुभारंभ केला.
तू सुख करता तू दुःख हरता भक्तगणांचा दाता.
सगळ्या वर्गाचा तुला मनापासून शुभेच्छा, कारण मंडळ जमा करणं, त्यांना एकत्र आणणं ही काही साधी गोष्ट नाही. ही अवघड गोष्ट आपण करायची, वेळ काढायचा, कुटुंबाला सुद्धा सांभाळायचं, हे सगळं काम या ठिकाणी करतात. आणि यामध्ये विशेष म्हणजे सलमान शेख नावाचा एक मुस्लिम कार्यकर्ता, त्यांनी सुद्धा या ठिकाणी आमच्या महिला भगिनीला, पुरुषाला एकत्र आणलं आणि उत्कृष्ट उत्कृष्ट अशा प्रकारचा ताशावादक म्हणून त्याचा नावलौकिक या ठिकाणी झालेला आहे. आमच्या सागरचा मुलगा सुद्धा, सागर बनकरचा इतका लहान मुलगा, तो सुद्धा उत्तम ताशा या ठिकाणी वाजवतो. बरीच लहान लहान मुलं आहेत, फार उत्तम ताशा वाजवतात. सगळ्यांची नावं मला माहीत नाही. त्या सगळ्या लहान लहान मुलांना सुद्धा मनापासून धन्यवाद, मुलींना धन्यवाद, सगळ्या माझ्या तरुणांना धन्यवाद देतो. आपण सगळे एकत्र आलात, एकीचं बळ या ठिकाणी दाखवलं. अशीच एकी छत्रपतींचा जय जयकार करण्याकरता दाखवा, एवढीच विनंती आपल्या सर्वांना करतो. कारण पूर्वीच्या काळामध्ये ज्या वेळेला लागतं वाघ साहेब येतात, त्यामुळे इथं कुठल्या प्रकारची चुकीची गोष्ट घडणार नाही आणि म्हणून ते सुद्धा आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांनी आता मला फोटो दाखवला, त्यांचा मुलगा सुद्धा उत्कृष्ट ढोलवादक आहे, तो सुद्धा नाशिकमध्ये त्याचं पथक आहे आणि म्हणून त्यांना या आवडीनं ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आपल्या सगळ्यांना माहिती माझे सहकारी आहेत, मग कालिदास दादा असेल, या ठिकाणी जाधव प्रत्यक्ष त्या ढोल पथकामध्ये होते, त्या सगळ्यांना ही आवड आहे, त्यांना सुद्धा मी मनापासून धन्यवाद देतो आणि या ठिकाणी आपल्या सर्वांना मनापासून जय MAHARASHTRA करतो आणि थांबतो. धन्यवाद.
शुभेच्छा. हीच आपली संस्कृती आहे आणि ही संस्कृती जपा. धन्यवाद. साहेब आपल्या.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाकीतर्फे वाडा या ठिकाणी नवीन शाळा व्यवस्थापन समितीची स्थापना करण्यात आली. शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी तानाजी शिवेकर, उपाध्यक्षपदी सचिन तुळवे आणि तज्ज्ञ मार्गदर्शकपदी विठ्ठल कोळेकर यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. चाकण डब्ल्यू एम डी सीमधील ज्येष्ठ उद्योजक डी टी एल कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक विजय मोहन जैन वयवर्ष ऐंशी यांचे अल्पशा आजाराने निधन झाले. चाकणमधील डी टी एल उद्योग समूहाची त्यांनी स्थापना केली. यासाठी पाचशेपेक्षा अधिक तरुणांना रोजगार उपलब्ध झाला. औंध येथील स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिवावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या मृत्यूने कामगार वर्गातून हळहळ व्यक्त होत आहे. विश्व हिंदू परिषद, बजरंग दल ग्रामीण प्रखंड यांच्या वतीने खेड तालुक्यात शिरोली या ठिकाणी हिंदू संमेलन मोठ्या उत्साहात साजरे करण्यात आले. प्रांत धर्मयात्रा महासंघ प्रमुख अशोक येलमार यांनी यावेळी मार्गदर्शन केले. विश्व हिंदू परिषदेच्या स्थापनेस यावर्षी साठ वर्षे पूर्ण झाली आहेत, म्हणजेच षष्टीपूर्ती वर्ष. त्यानिमित्त संपूर्ण देशभरात विश्व हिंदू परिषद व बजरंग दल यांच्यामार्फत भव्य धर्मसभेचे आयोजन करण्यात आले असून आज चाकणमध्ये मीरामंगल कार्यालयात देखील कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी तरुण कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परिषद बजरंग दलाच्या चाकण प्रखंडाच्या माध्यमातून हा कार्यक्रम आयोजित केला गेला. हा कार्यक्रम म्हणजे आजपासून सुमारे साठ वर्षापूर्वी एकोणीसशे चौसष्ट साली श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या मुहूर्तावर एकोणतीस ऑगस्ट आणि तीस ऑगस्ट रोजी या विश्व हिंदू परिषद आयामाची हिंदूंच्या संरक्षणासाठी स्थापना केली गेली. आपल्या सर्वांना माहिती आहे, वेळोवेळी हिंदू पीडित होत आला आहे, परंतु हिंदूंच्या या संघर्षासाठी आवश्यक असलेली संघटना ही त्यावेळी परमपूजनीय द्वितीय सरसंघचालक श्री गोळवलकर गुरुजी व राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांसारख्या काही हिंदुत्ववादी राष्ट्रनिष्ठ कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन या संघटनेची स्थापना केली आणि त्या संघटनेचा आज षष्टीपूर्ती कार्यक्रम होता, म्हणून हा कार्यक्रम आपण चाकणमध्ये आयोजित केला होता. या कार्यक्रमाच्या माध्यमातून येणाऱ्या काळात हिंदूंची समोर असलेली आव्हानं आणि त्याच्यावर आवश्यक आवश्यक असलेले उपाययोजना यावर आपण मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केला. या कार्यक्रमासाठी समस्त चाकणकर हिंदू बांधवांनी उत्स्फूर्त पद्धतीने जो प्रतिसाद दिला त्याबद्दल मी सर्वांचा मनापासून आभारी आहे. धन्यवाद. जय श्रीराम.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.